ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग तेरावा. ज्यांच्याकडून अनुग्रह घेतला त्यांचंच स्मरण करावं, इतरांचं नको. यावर स्वामी असं म्हणतात, असं कुठंच म्हटलेलं नाही. नाम घेताना एकच नाम घ्यावं असं प्रथम म्हटलं जातं, ते आपल्या जिभेला सवय व्हावी म्हणून. राम कृष्ण हरी सगळे एकच, पण आपली श्रद्धा बसत नाही. त्यासाठी एका ठिकाणी श्रद्धा बसली की मग इतरत्रही श्रद्धा बसायला मदत होते. मी सगळीच नावं घेतो, पण सामान्याला सांगताना सांगतो एक नाम घे, कारण ते राम निराळा कृष्ण निराळा असं समजतात. वस्तुतः एकाच निर्गुण स्वरूपातून सगळी सगुण रूपं आलेली आहेत. म्हणजे निर्गुण स्वरूपाकडे लक्ष ठेवून कोणतंही नाम घेतलं तरी ते त्या निर्गुण स्वरूपाकडे नेणारं आहे. यावर स्वामीजी म्हणतात, अगदी बरोबर. ब्रह्मसंस्पर्शज सुख असा एक शब्द आहे. आता या ब्रह्माचा स्पर्श जीवाला व्हायचा, त्याचा थोडक्यात अर्थ सोहम बोध व्हायचा. ब्रह्म आहे निर्गुण, त्याचा स्पर्श कसा होणार? तेव्हा सोहम बोधात राहणं आणि त्या बोधात राहिल्यामुळे त्याच्यापासून जे सुख होतं ते ब्रह्मसंस्पर्शज सुख. त्यावर असा प्रश्न विचारला गेला, ते ध्यानकाली होतं का नामस्मरणात होतं? स्वामी म्हणतात ते कायमचंच असतं, ध्यानात नामात दोन्हीमध्ये असतं. मग असा प्रश्न आला की ब्रह्माचा स्पर्श झाला हे कळायचं कसं? त्यावर स्वामीजींचं उत्तर आहे, ध्यान करायला लागलं की आपण ब्रह्मरूप आहोत हे लक्षात येतं. मग त्या ब्रह्माचा जो स्पर्श होतो, म्हणजे जो बोध होतो, त्या बोधाचं हे सुख आहे. त्यानंतर असा प्रश्न आला की तो बोध झाला हे कळायचं कसं?
त्यावर स्वामीजी म्हणतात, तो क्षण क्षण होत असतो. तो बोध कायमचा झाला, आता तो कधी हातातून जाणार नाही असं काही नाही. ज्या क्षणी नाम चालू असतं अथवा तो ध्यान करत असतो तितकाच वेळ तो बोध होतो. सर्व वेळी तो आनंद वाटणं ही पुढची पायरी. ब्रह्म हे आनंद स्वरूप आहे. आनंद सगळ्या ठिकाणी वाटायला लागला की त्याचा बोध पक्का झाला असं समजावं. ब्रह्माचा जो आनंद आहे त्याला ब्रह्मानंद, आत्मानंद म्हणतात. हा आनंद जेव्हा मिळतो तेव्हा खरं. विषयांचा एक आनंद आहे, ब्रह्माचा एक आनंद आहे. विषयाचं सुखदुःख आहे, ब्रह्माचं केवळ सुखदुःख नाही. विषयांचं सुखदुःख जसजसं कमी होईल, मनातून जाईल, तसतसा हा आनंद वाढत जातो. जोपर्यंत विषयाची गोडी आहे, मान मरातब, पैसा, कीर्ती, इमारती, गाडी घोडं यात आनंद आहे, तोपर्यंत ब्रह्माचा आनंद कसा मिळणार? त्याला सारखा तो मी आहे असा पक्का बोध व्हायला पाहिजे आणि मी आनंदरूप आहे हे पक्कं अंतःकरणात बसलं पाहिजे. कोणत्याही कारणानं मला दुःख होण्याचं कारण नाही. जी काही दुःख आहेत ती शारीरिक, मानसिक आहेत, माझी नव्हेत असं व्हायला पाहिजे. जशी स्वामीजींना शारीरिक मानसिक दुःख होती, पण ते स्वतः आनंदरूप होते. शरीर आणि मनाच्या सुखदुःखाचा या ब्रह्मसंस्पर्शज सुखाशी काही संबंध नाही. शरीर कशाही स्थितीत असलं तरी मनुष्याला ब्रह्मसुख मिळू शकतं. मी आनंदरूप आहे, मी सर्वांपासून अलिप्त आहे असा बोध हवा ना? त्यावर स्वामी म्हणतात, अलिप्त असं नाही, सगळं मिळून एकच परमात्मा आहे. हा परमात्मा आहे, मी परमात्मा नाही असं नाही. मी आनंदरूप आहे हे बुद्धीनं कळणं आणि ब्रह्माचा स्पर्श झालेला कळणं यात फरक आहे की नाही? यावर स्वामीजी म्हणतात, आहे ना. बुद्धीनं कुणालाही कळेल. ज्ञानेश्वरी दासबोध जो वाचतो, प्रवचन करतो, त्याला माहीत असतं की हे एक सुख आहे. त्याचा अर्थ त्याला परोक्ष ज्ञान झालं, पण अपरोक्ष अनुभूती नाही. ध्यानाच्या किंवा नामाच्या वेळेला तो आनंद क्षणभर आपल्याला मिळेल, पण मग तो अखंड राहायला लागला पाहिजे.
आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.